जळगाव जिल्ह्यातील वाघले गावातील ताराचंद राठोड यांचे दोन दिवसापूर्वी अपहरण करून सुटकेसाठी पंचेचाळीस लाख रुपयांची खंडणी मागितली होती पोलिसांनी तातडीने तपास करत अवघ्या काही तासात दोन्ही आरोपींना अटक केली असून गणेश राठोड यांची सुखरूप सुटका केली आहे जय शिंदे राहणार चाळीसगाव आणि श्रावण भागोरे राहणार नांदगाव अशी दोघी आरोपींची नावे आहेत गुन्हा घडल्यानंतर दोन्ही आरोपी हे नाशिक जिल्ह्यात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली त्यानुसार पोलिसांना मनमाड रेल्वे स्टेशनवरून दुचाकीवर जात असताना पोलिसांना दिसले पोलिसांनी पाठलाग सुरू केल्यानंतर आरोपींनी दुचाकी सोडून शेतातून पळण्याचा प्रयत्न केला परंतु पोलिसांनी किलोमीटर पाठलाग करून त्यांना पकडले तर त्यांच्या सोबत असलेले इतर दोन आरोपी फरार झालेले आहेत वागली गावातले राहणारे माणसं आहे गणेश ताराचंद राठोड या माणसाचं अपहरण झालं म्हणून तक्रार त्यांच्या मुलांनीच तीस तारीख चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला दिल्या होत्या आणि त्यांना अपहरण करून कोणतरी माणसं अपहरण करून त्यांच्याकडे पंचेचाळीस लाख रुपयाचं डिमांड करत होता मग गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही गोपनीय माहिती आणि तांत्रिक तपास दोन्ही करून नांदगावात राहणाऱ्या दोन माणसांना चेस करून आपला पोलीस टीमने पकडलं आहे आणि दोन्ही माणसाचं नाव होतं एकांचा जयेश पाटील आणि दुसऱ्यांचा श्रवण भागोरे आणि दोन्ही माणसाला अटक केल्यानंतर ही माहिती समजलं की हा चाळीसगावच्या सिंधी गावातलं राहणारे एक जनार्दन आवारे ही ह्या माणसं माणसं मास्टर माइंड आहे आणि पहिला त्यांनी काहीतरी कारण सांगून त्यांनी बुलून घेतलं सुरुवातीला नांदगावला घेत नेऊ नेलं आणि त्याच्यानंतर एक जंगलात त्यांना ह्या माणसांना डांबून ठेवून त्यांना मारहाण केलं व्हिडिओ ब व्हिडिओ बनवलं आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडनं पैशाची डिमांड देखील केला पंचेचाळीस लाखाचा जे डिमांड होता नंतर वीस लाखाला त्यांचं ठरलं होतं आणि शेवटी ही दोन्ही माणसाला अटक केलं आणि एक्झॅक्टली माणसानं कुठे थांबून ठेवलं यादेखील माहिती प्राप्त झाला आणि त्याच्यानंतर ते तिथं जात असताना त्याला जे मेन आरोपी आहे त्याला ही माहिती पडली की पोलीस टीम येत आहेत मग त्यांनी गाडी घेऊन मुंबईचं दिशेनं पलवून जात होतं आणि पलून जात असताना ह्या ज्या जखमी होता ज्याला किडनॅप केला होता त्या माणसाला लाल लासलगावचा जाऊन त्याला माणसाला सोडून दिलं मग विक्टिमना रेस्क्यू करण्याला सक्सेस झालेला आहे आणि दोन आरोपींना के दो अटक केलं आणि दोन आरोपींना अटक करणं बाकी आहे संबंध काय होतो दोघांचे संबंध असा आहे हा जे विक्टीम आहे गणेश ताराचंद राठोड हा लोकांना पैशाची पाऊ पाऊस पडून देतो किंवा डबल इंजन साफ असं काहीतरी कारणं सांगून म्हणजे याच्यापूर्वी पूजा वगैरे करतो असं कारण सांगून त्यांनी पूजा वगैरे करायचं आणि नंतर शेवटी काही रिझल्ट भेटायचं नव्हतं म्हणून ह्याच्यापूर्वी दोन तीन वर्षापूर्वी असंच कारणं सांगून काय पैसा घेतलं आणि पूजा वगैरे केला त्याच्यावर काय सक्सेस नाही भेटला म्हणून त्यांचं दो त्यांचा दोष होता आणि त्या त्यांच्या कारणामुळे त्यांचा पैसे गेलेले असं या विषय होता बट पैशा गेलेला रक्कम कमी होता तेव्हा बट आत्ता त्यांचा किडनॅप करून खूप जास्त आयटमोंड त्यांनी मागणी वगैरे करायचं ही रिलेशन